नमस्कार आपण पाहत आहात तुफान क्रांती न्यूज सध्या ज्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आलेले भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व आमदार मुंबईमध्ये त्या ठिकाणी शपथ घेतात आणि काही आमदार पण शपथ घेण्याचे राहिलेले आहेत या माध्यमाद्वारे माद या राहिलेल्या आमदारांना किंवा घेतलेल्या शपथ आमदारांना या ठिकाणवरून माझी एक आव्हान आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे काही आमदार निवडून आले आहेत ते आमदार शपथ घेताना आपल्या महापुरुषाचं आई वडिलांचं काही देवांचं नावं घेतात आणि त्या ठिकाणी शपथ घेऊ लागले आहेत तर ॲक्च्युली खरं त्या सभागृहात तुम्ही महायुतीचे जे आमदार आहेत ते गेलेत त्यांनी आपल्या वडिलांचं किंवा महापुरुषांचं किंवा आपल्या कुठल्याही देवाचं नाव न घेता त्या ठिकाणी जे ईव्हीएम म्हणा कारण त्या ईव्ही तुम्ही आमदार झालाय आणि त्या ईव्ही तुम्ही त्या सभागृहात गेलाय त्यामुळे तुमच्या वडिलांची कृपा नाही देवाची कृपा नाही किंवा महापुरुषाची कृपा नाही फक्त कृपा आहे तुमची त्या ठिकाणी ईव्हीएमची त्यामुळे जे म्हणा राहिलेल्या आमदारांना त्या ठिकाणी जे ई एमच म्हणून तुम्ही शपथ घ्यावं आहे कारण या महाराष्ट्रात झालेल्या सर्वत्र निवडणुका ह्या सगळ्या त्या ई एमच्या डुप्लिकेट माध्यमातून घेतलेल्या आहे ज्या पद्धतीने एखादा डॉक्टर जर कॉपी करून पास करायला गेला आणि त्या ठिकाणी नंतर डॉक्टर झाल्यावर तो जर ऑपरेशन करायला गेला तर तो ऑपरेशन करताना तो पेशंट मारतो कारण का तो कॉपी डुप्लिकेट होऊन गेलेला आहे त्यामुळेच एखादा इंजिनिअरनं डुप्लिकेट कॉपी करून जर बिल्डिंग मानली तर त्या ठिकाणी काय वर्षाने ते डुप्लिकेट बिल्डिंगला भेगा जातात किंवा पडते त्याच पद्धतीने हे महाराष्ट्रातून ईव्हीएमच्या माध्यमातून गेलेले जे सगळे आमदार आहेत हे भविष्य काळात ह्या महाराष्ट्रातला महाराष्ट्राला दुर्दशा करतील किंवा एक वेगळ्या दिशेवर नेऊन ठेवतील म्हणून मा महाराष्ट्रातील राहिलेल्या माझ्या खरं हे यांची कृपा ईएमची आहे म्हणून राहिलेले जे आमदार आहेत महायुतीचे त्यांनी जे ई एम असं त्या ठिकाणी म्हणून शपथ घ्या कारण तुमची लायकी तेच आहे